Maratha आणि OBC आरक्षणावरून पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप होत आहेत, दावे प्रतिदावे केले जात आहेत. Maratha आणि कुणबी हा एकच आहे, नोंदी मिळालेल्या सगळ्यांना प्रमाणपत्र द्या अशी मागणी मनोज जरांगेंनी केली आहे. Maratha कुणबी पोटजात म्हणून नोंद करा, अन्यथा एकशे ऐंशी जातीच्या नंतर लावलेल्या सगळ्या जाती काढा, एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये दिलेलं आरक्षण रद्द करा अशी मागणी जरांगेंनी केली आहे. तर Maratha Kunabi, Kunabi Maratha हा एक नाही असा दावा OBC नेते Laxman Hake केलाय.
सरकारनं त्र्याऐंशी क्रमांकाला Maratha नावानं एकशे ऐंशी जातीमध्ये कुणबी आहे, तर महाराष्ट्रातला तत्सम शब्द तिथं वापरलेला आहे, म्हणून Maratha आणि कुणबी एकच आहे. सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे, कारण मराठ्यांच्या तिथं सरकारी नोंदी आहे. आणि जर तुम्हाला असं करायचं नसलं, तुम्हाला कुणबी कुणबीच धरायचा असला आणि मराठ्यां कुणबीची पोटजात Maratha होत नाही किंवा मराठ्यांची जात कुणबी होत नाही पोटजात, असं जर तुम्हाला म्हणायचं असलं तर एकशे ऐंशी जातीच्या नंतर ज्या जाती लावल्या त्या सगळ्याची सगळ्या काढा. चौऱ्याण्णवला दिलेलं आरक्षण सगळं रद्द करा.
कुणबी दाखले रद्द करता येतच नाही, पण Maratha कुणबी आणि कुणबी Maratha आणि त्या अर्लियर करेक्शन म्हणजे कुणबी असेल आणि त्याच्या पुढं म लिहिलं किंवा त्याच्या मागं म लिहिलं म्हणजे तुम्ही कुणबी झाला. हा जो जावई शोध लावून जो सर्टिफिकेट वाटपाचा प्रोग्राम या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे तो OBC खऱ्या ओबीसीवरती अन्याय करणारा आहे. कारण हे कुणबीकरणाच्या कुणबी या एका शब्दाच्या म्हणजे दोन हजार चारच्या जी आरच्या माध्यमातून हे OBC आरक्षण उद्ध्वस्त करण्याचा घाट या माझ्या महाराष्ट्रामध्ये घातला जातोय.
Zee चोवीस तास.